नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. देवगड तालुक्यातून तीन लाखांचा अवैध खत साठा जप्त, विक्रेत्यावर गुन्हा दाखल. प्रवीण गवस यांचं आंदोलन स्थगित, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी होणार चर्चा. आणि मोसमी वारे एकाच जागी स्थिरावले. आता पाहूया सविस्तर बातम्या. राजापूर तालुक्यातील नाटे येथील घेरा यशवंतगड किल्ल्याच्या तटबंदीचं नव्यानं करण्यात आलेलं जांभ्या दगडाचं बांधकाम कोसळलं असून या कामाच्या दर्जाबाबत शंका उत्पन्न केल्या जात आहेत. ऐतिहासिक वास्तू वारसा जपण्याच्या दृष्टिकोनातून घेरा यशवंतगड किल्ल्याची डागडुजी व दुरुस्ती करण्यासाठी नाटे येथील शिवप्रेमी व नाटे ग्रामपंचायतीने प्रयत्न केले होते. या प्रयत्नांना यश येत पुरातत्व विभागाकडून चार कोटी एकोणीस लाख रुपये मंजूर करण्यात आले होते. या अनुषंगानं पुरातत्व विभागामार्फत या किल्ल्याची डागडुजी आणि दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. मात्र या किल्ल्याचा चिरीबंदी बांधलेला काही भाग ढासळलेला दिसून येतोय. त्यामुळे संपूर्ण तालुक्यातील व या भागातील शिवप्रेमी आणि सर्व ग्रामस्थांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. घेरा यशवंतगड किल्ला हा ऐतिहासिक किल्ला असून अरबी समुद्रालगत असल्यामुळे येथे शेकडो पर्यटक येत असतात. दरम्यान या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत. मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आलेलं नाही. त्यामुळे इथे कोणी पर्यटक आल्यास आणि एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. यंदा राज्यात मोसमी पावसाच्या आगमनाची सुरुवात अपेक्षेपेक्षा लवकर झाली असली तरी तुर्तास त्याची गती सध्या मंदावली आहे. गेल्या सहा दिवसांपासून मोसमी वारे एकाच जागी स्थिरावले आहेत. त्यामुळे मोसमी पावसाचा पुढचा प्रवास मंदावलेला आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. पाहूयात. यंदा नैऋत्य मोसमी वारे वेगाने वाटचाल करत केरळबरोबरच महाराष्ट्रातही अंदाजित वेळेच्या आधीच दाखल झाले. लवकर दाखल झालेल्या मोसमी पावसानं सुरुवातीला दमदार हजेरी लावली. त्यानंतर मात्र मोसमी पावसाची गती मंदावली. राज्यात अठ्ठावीस मे पासून मोसमी वाऱ्यांची वाटचाल खोळंबली आहे. अरबी समुद्रातून प्रवाह कमी झाल्यानं मोसमी वाऱ्यांची वाटचाल थांबली आहे. मोसमी वाऱ्यांनी अठ्ठावीस मे रोजी अहिल्यानगर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये मजल मारली होती. मात्र त्यानंतर मोसमी वाऱ्यांचा प्रवाह मंदावला. परिणामी राज्यातील मोसमी पावसाचा प्रवासही मंदावला आहे. रुपाली चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का अशी बोचरी टीका सुषमा अंधारे यांनी केली आहे. पाहूयात.
की रुपाली चाकणकर म्हणतायत की माझ्यावर टीका केल्यावर प्रसिद्धी मिळते, त्यामुळे ते कदाचित राजभवनावर गेले.
कोण आहेत चाकणकर? कोण आहेत चाकणकर? रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत?
चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते? मला वाटतं काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात. त्यांनी या अंधश्रद्धेतनं जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बाहेर यावं. त्यांच्यासाठी तत्परतेने पुढे आलेले त्यांचे लाडके भाऊ सुनील तटकरे साहेब यांनाही माझी विनंती असेल की तटकरे साहेब, तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला या अंधश्रद्धेतनं बाहेर काढा. त्यांच्या बोलण्याने किंवा त्यांच्यावर न बोलण्याने आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तर म्हटलं ना की चाकणकर हा अत्यंत छोटा विषय आहे. आम्ही ज्या विषयांना डिस्कस केलं, लाडकी बहीण योजना, ड्रग्जचा मुद्दा, महिला बेपत्ता झाल्यात, महिला सुरक्षा आणि सगळ्यात महत्वाचं की हगवणे केस ही सीआयडीकडे वर्ग करण्यात यावी आणि जालिंदर सुपेकर आणि खडक पोलीस स्टेशनचे त्यांचे सख्खे मेहुणे शशिकांत सुपेकर यांच्या बेहिशोबी मालमत्तेची चौकशी व्हावी.
वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मत रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केलंय. पाहूयात.
विकास आघाडीच्या महिला नेत्या ज्या आहेत त्यांनी तुम्हाला रश्मिका मंदाना म्हणून सांगितलेलं आहे की त्या स्वतःला रश्मिका मंदाना समजतात का, की जेणेकरून प्रसिद्धीसाठी त्या काही बोलतात म्हणून, अशा संदर्भातली टीका केलेली आहे. उपमा दिली.
मी आता सकाळपासून साडेदहा वाजल्यापासून बैठकीला आहे. हे मी तुमच्याकडूनच ऐकते काय बोलले ते, पण कोण काय बोलतंय मला असं वाटतं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ज्याला त्याला बोलण्याचा अधिकार आहे, कोणी काही बोलू शकतं. पण ज्यांनी बोलले ते मी घेतलंच नसेल तर त्यांचं त्यांना परत.
तुमच्या अध्यक्षपदावरती नजर आहे का असं वाटते का? कारण की सातत्यानं तुमच्या पदावरती खरं तर टीका केली जाते, तुमच्या पदावरती नजर आहे असं वाटते का तुमच्या?
आपण प्रश्न विचारताय का उत्तर देताय? मला बरं वाटलं ऐकून.
नाही, पण तुमचं मत काय त्या संदर्भात?
हे जे तुमचा प्रश्न आहे तेच आमचं मत आहे.
जाणीवपूर्वक राजकारण केलं जातं.
पण कोण आहे? महायुतीच्याच आहे की विरोधी पक्षातल्या आहेत?
ताई, कायद्याचं ताई नाही, कायद्याचं ज्ञान त्या संदर्भात देखील प्रश्नचिन्ह उपस्थित करत तुमच्यावर टीका केलेली आहे आणि म्हणून राजीनाम्याची मागणी देखील केली जाते.
काही महायुतीच्या आहेत. हा ताई,
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, सूर्य मावळला की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
ताई, वैष्णवी प्रकरणामध्ये ताई वैष्णवी प्रकरणामध्ये एक मुद्दा उपस्थित होतोय की एकाहत्तर किलो वजन ह्या हा पंखा जे आहे ते घेऊ शकतं का?
पण त्या महिला कोण आहेत विरोधक?
कारण पंख्याला ज्या पद्धतीनं त्यांची आत्महत्या झालेली बघायला मिळाली त्यावरून प्रश्न उपस्थित केला जातो की त्यांचं वजन एकाहत्तर किलो होतं, पंखा एवढं वजन झेलू शकतो का, घेऊ शकतो का? असा.
मला असं वाटतं की टीका टिप्पणी ही होत असते, ते करत असतील, तो विषय बाजूला ठेवून आपण सगळेजण वैष्णवीला न्याय देण्यासाठी एकत्रित काम करूयात. शेवटी वैष्णवीच्या माहेरच्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. पुन्हा वैष्णवी घडू नये यासाठी देखील आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न केला पाहिजे. या प्रकरणामध्ये पोलीस तपास करतात आणि दररोजचा तपास आपल्या समोर येतोय, म्हणून मला असं वाटतं की आपण पोलिसांना देखील सहकार्य करूयात. शेवटी तपास पूर्ण होत असताना चार्जशीटमध्ये जे काही समोर येईल ते आपल्याला समजेलच की याच्यामध्ये कशा घटना घडल्यात, काय घडल्यात, कोणी कुणाला सहकार्य केलंय.
कोण आरोपी आहेत आणि कशा पद्धतीने हे सगळं घडलेलं आहे हे आपल्या समोर येईपर्यंत खऱ्या अर्थानं आपल्याला पोलिसांना सहकार्य करणं फार महत्त्वाचं आहे.
प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यांनी तुमची बाजू घेतलेली होती. खरं तर महिला आयोग चौकटीमध्ये काम करतंय असं त्यांनी मत त्यांनी स्वतःचं व्यक्त केलेलं होतं. त्यानंतर मात्र विरोधक ज्या महिला आहेत महाविकास आघाडीच्या त्यांच्याकडनं थेट प्रदेशाध्यक्षांनाच संपूर्ण टार्गेट जे आहे ते होताना पाहायला मिळत आहेत. तुमच्याबद्दल बोलण्याऐवजी प्रदेशाध्यक्षांवरती थेट ते थेट टार्गेट करतात.
मला असं वाटतं प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी एक कार्यकर्ते म्हणून आमचं काम पाहिलेलं आहे. त्याचा दर महिन्याचा आढावा आम्ही देत असतो. अनेक कार्यक्रमांना आदरणीय दादा असतील, प्रांताध्यक्ष असतील यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. मग ही सायबर सुरक्षामध्ये असेल किंवा मेटाबरोबर टायअप करत फर्स्ट टाइम सायबर गुन्हेगारी कमी करण्यासाठी कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला ते स्वतः उपस्थित होते. ह्युमन ट्रॅफिकिंगच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते उपस्थित होते. त्याच्यामुळे त्यांना हे सगळं काम माहिती आहे आणि म्हणून टीकाकार केवळ प्रसिद्धीसाठी टीका करतात आहेत आणि म्हणून त्या पद्धतीची प्रदेशाध्यक्ष म्हणून एका कार्यकर्त्याच्या संदर्भातलं पाहिलेलं काम आणि आयोगाची भूमिका ही त्यांनी मांडलेली आहे. आता टीकाकार कोणत्या स्तराला गेले हे आपण स्वतः पाहताय.
दहा जून रोजी नवकिशोर रेड्डी यांच्याशी दोडामार्ग येथे हत्ती पकड मोहिमेसंदर्भात बैठक होणार असल्याचं लेखी पत्र वनविभागानं दिल्यानंतर प्रवीण गवस व शेतकऱ्यांनी आंदोलन स्थगित केलं आहे. पाहूयात.
मी सुद्धा ह्युमन राईट्सचा इथला जिल्हाध्यक्ष आहे. कुठल्या ऍक्ट खाली तुम्ही मारता मारता सांगा मला. हे रेड्डी हे इथे तालुके जिल्ह्यात आहे आणि सावंतवाडी पासून अंतर इथं फक्त किती किती मिनिटाचं आहे? पस्तीस मिनिटात तुम्ही आला ना इथून तिथून येऊ शकतात ना. इथे पाच मिनिटाचा वेळ नाही त्यांना. एवढं काय पलटून घालतात एका दिवसात बघायचं मला. शांत नाही, शांत शांत राहिलो म्हणून आतापर्यंत शांत राहिलो म्हणून ही परिस्थिती इली. तेवीस वर्षात जग मारतो आम्ही, कारण यांच्या बेफिकीरपणामुळे कालचो बळी गेलेलो असा. मी आता ती सगळी त्याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे सगळे मागायले. आम्ही लेखी दिलाय का की कुठल्याही प्रकारची कुचकामी योजना असत ना ते तुम्ही राबवू नका म्हणा.
लोक आमची बसली पाहिजे. गावचे सरपंच येणार, पत्रकार मंडळी असणार, प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी असणार. काय आहे ना चित्र ते आम्हाला लोकांपर्यंत न्यायचं आहे. विषय लक्षात आला ना? आणि आम्हाला या ठिकाणी डिसिजन घ्यायचं की आम्ही पुढे काय करायचं, तिथंच बसायचं, माघार घ्यायची की आणि काय करायचं, तिथं निर्णय होणार आहे तो, लक्षात घ्या. आलं लक्षात? कारण कसं दहा तारखेनंतर तीस तारीखपर्यंत राहिले फक्त वीस दिवस. आलं लक्षात? म्हणजे वीस दिवसामध्ये तुम्हाला ते ऑपरेशन करायचं आहे. त्यामुळे चांगले जागेचं नियोजन दोडामार्गमध्ये हे तुम्ही करायचं आहे. तुम्हाला सहकार्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे की जे काय असेल ते दहा तारीखला बैठक झाली पाहिजे. दहा तारीखचा तुम्ही थोडासा पत्र म्हणजे तुम्ही आम्हाला अजेंडा देताय दहा तारीखच्या मिटिंगचा. आम्ही दहा तारीखला इथं अकरा वाजता येणार. किती वाजता? अकरा वाजता. नाही सोडून द्या, आम्ही रिकामी जाऊ. आम्हाला काय माहिती, शेती केली तरी शेती ठेवत नाही, म्हणजे रिकामी जावत ना, लक्षात घ्या.
साहेब कधी येतील ते विचारा ना.
नाही, ठीक आहे, अकरा बाराला थोडासा वेळ होऊ दे, काय अडचण नाही.
ओके ओके, आम्ही इथं इथं येणार. जोपर्यंत साहेब येत नाही पासून हलत ना हलणार नाही. त्यांचा हत्तीच्या नुकसान भरपाई संदर्भात आणि हत्ती संदर्भात फार मोठा आक्रोश ह्या तालुक्यामध्ये आहे. एक दुर्दैवी घटना घडून सुद्धा आजपर्यंत हत्ती पकड मोहीम खऱ्या अर्थानं वनविभागानं सुरू केलेली नाही आणि त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आणि तात्काळ ह्याची कारवाई होण्यासाठी प्रवीण गवस आणि शेतकरी ह्या ठिकाणी आंदोलन करत होते. मात्र ह्या संदर्भात सुद्धा आज पुन्हा दहा तारीखची त्यांना डेडलाईन दिलेली आहे आणि येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ आणि त्यांच्या वरिष्ठ सर्व अधिकारी ह्या ठिकाणी महत्त्वाची ह्या ठिकाणी बैठक इथले शेतकरी असतील, इथले सगळे लोकप्रतिनिधी असतील, प्रवीण गवस असतील यांच्या समक्ष या ठिकाणी होणार आहे. आणि आजपर्यंत वन विभागाने कुठच्या कुठच्या प्रकारची स्टेप केलेली आहे हत्ती पकड संदर्भात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे, ज्या पद्धतीनं वनमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना वचन दिलेलं आहे, त्या अनुषंगानं तीस तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे तीस तारीखच्या अगोदर हत्ती पकड मोहिमेसंदर्भात ही निश्चितपणे योग्य ती कारवाई करतील. मात्र ह्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना आम्ही विनंती केली की दहा तारीखपर्यंत वन विभागाला सहकार्य करूया आणि त्या दृष्टिकोनातून भाजपचे तालुका अध्यक्ष असतील, वैभव इनाम असतील, बाकी सर्व सरपंच वगैरे सर्व मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना विनंती केल्यानंतर आजचं हे आंदोलन प्रवीण गवस आणि इथले उपस्थित सर्व शेतकरी तुमच्या शासनाला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज सर्व शेतकऱ्यांनी, उपस्थित शेतकऱ्यांनी, प्रवीण गवस वगैरे सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून मुदत दिलेली आहे. आणि दहा तारीखला जर योग्य असा निर्णय झाला नाही, शेतकऱ्यांनी तो निर्णय मान्य नसेल, तर त्यावेळी त्याच दिवसापासून त्याच वेळेपासून ह्या ठिकाणी उग्र आंदोलन होईल. त्याला संपूर्ण जबाबदार हा वन विभाग असेल.
दोडामार्गमध्ये हत्तींच्या हत्तींच्या प्रश्नाविषयी आज प्रवीण गवसे यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाला आपण आपले धुरी साहेब, वैभव इनामदार वगैरे आम्ही सगळ्यांनी भेट दिली. त्या आंदोलनाला दहा तारीखला आम्ही वनविभाग वनविभागाला अल्टिमेट दिलेलं आहे की दहा तारीखपर्यंत तुम्ही सी सी एफ इकडे येऊन जे काय तुम्ही या सात दिवसात जे काही केलं ते सर्व शेतकऱ्यांसमोर, सर्व जनतेसमोर ते मांडा. आम्ही हा प्रश्न पालकमंत्री साहेब या प्रश्नाविषयी अति अति गं गांभीर्यपणे लक्ष देत आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा हा प्रश्न आम्ही साहेबांच्या कानावरती घालू. येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ साहेब आले की आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती विचारू की त्यांनी सात दिवसात काय काय प्रयत्न केले आणि कुठे कुठे हत्ती हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कुठे कुठे प्रयत्न केले केलेले आहेत. पालकमंत्री साहेबांच्या कानावरती घालून लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि साहेब लवकरात लवकर लक्ष घालून हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.
हत्ती पकड मोहीम राबवायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाला, शासनाला जाग आणून देण्यासाठी काल दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी तसेच राजकीय पदाधिकारी तसेच दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. निश्चितच मला आशा आहे, आता जेच या ठिकाणी धुरीसर असतील, गवस असतील, वैभव इनामदार असतील, या ठिकाणचे ए सी एफ वैभव बोराटे आहेत, यांनी सुद्धा आश्वासित केलं आहे. रेड्डी साहेबांच्या सहीचं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की येत्या दहा तारीखला मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर या ठिकाणी येतील आणि हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो काही आता सद्यस्थितीमध्ये चालू असलेला जे पकड मोहिमेसंदर्भात जे ॲक्शन प्लॅन जो केलेला आहे त्या ॲक्शन प्लॅन संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारचं या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि त्या पत्राला अनुसरून या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु दहा तारीखला हत्ती पकड मोहीम संदर्भात जर योग्य निर्णय झाला नसेल तर याच ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन असेल, उग्र आंदोलन असेल, आंदोलनाचं स्वरूप सुद्धा या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होऊ शकतं आणि या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार हे ह्या वनविभागात वनविभाग असेल. कुठल्याही प्रकारचा गुन्हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दाखल व्हायला किंवा आंदोलनकर्त्यावर दाखल व्हायला देणार नाही. पूर्णपणे जबाबदारी ही वनविभागाची असेल आणि जर त्यांनी यामध्ये जरी दिरंगाई केली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा तारीखला दहा अकरा वाजता या ठिकाणी सर्व दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी असतील, सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आणि या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो आवाज त्या ठिकाणी उठवणार आहे.
देवगड तालुक्यातील कातवणेश्वर येथे कृषी विभाग आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त कारवाईत तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीचा अनधिकृत खत साठा जप्त केला आहे. या प्रकरणी कृषी सेवा केंद्राचे मालक राहुल राजेश जुईल यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची माहिती कृषी अधिकारी भाग्यश्री नाईक नवरे यांनी दिली आहे. पाहूयात. जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यांना कातवणेश्वर येथील सुखकर्ता कृषी सेवा केंद्र या निविष्ठा केंद्राच्या नजीकच्या शेतमांगरात कृषी सेवा केंद्राचे मालक राहुल राजेश जोईल राहणार कुणकेश्वर कातवणेश्वर तालुका देवगड हे अवैधरित्या रासायनिक व सेंद्रिय खताचा साठा विक्री करत असल्याबाबत दिसून आलं. संबंधितांना विचारणा केली असता त्यांच्याजवळ खत विक्रीसाठी आवश्यक परवाना नसल्याचं आढळून आलंय. त्यामुळे देवगड पोलीस ठाणे येथून पोलीस मदत घेऊन शेतमांगराची तपासणी केली असता त्यामध्ये एकूण रुपये तीन लाख एकतीस हजार दोनशे किमतीचा अवैध खत साठा आढळून आलाय. हा अवैध खत साठा पंचनामा करून शेतमांगर वजा इमारतीच्या मुख्य दरवाजास कुलूप लावून त्यावर सही शिक्क्यांशी सील करून जप्त केलेला आहे. ही कारवाई अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न आणि खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी मधील कायद्यानुसार करण्यात आली आहे. या प्रकरणी संबंधित अनधिकृत खत विक्रेता याच्या विरोधात संबंधित कायद्यानुसार देवगड पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी विभाग आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.
कृषी विभागाच्या धडक कारवाईमुळे खतांच्या अवैध विक्रीला आळा बसण्यास मदत होणार आहे. शेतकऱ्यांनी अधिकृत परवानाधारक दुकानातूनच खते खरेदी करावीत आणि खरेदी करताना पक्के बिल घ्यावं, तसंच कोणत्याही प्रकारच्या अवैध विक्रीबाबत माहिती मिळाल्यास कृषी विभागाला कळवावं असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयामार्फत करण्यात आलं आहे. हत्ती पकड मोहिमेच्या आदेशाला दोन महिने उलटले तरी देखील वनविभागाकडून कोणतीच पावले उचलली नसल्यानं सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे.
मी काय म्हणतो साहेब, बघा तुम्ही महत्वाचा विषय काय आहे, आपण तुमच्याकडे दोन पर्याय होते, एक कर्नाटक आणि एक वनतारा.
हं. हं.
वनताराचा जे डॉक्टर आले होते किंवा त्यांची जी टीम आले त्यांनी अहवाल सादर केल्यानंतर तो मंत्रालय स्टेजवरती गेला की नाही याची खात्री होणं गरजेचं आहे.
हं.
ते मी तुम्हाला सांगितलं होतं की तो कुठल्या स्टेजला आहे, कुठल्या टेबलला आहे, कुठल्या डेस्कवर आहे, आम्हाला सांगा, कुठल्या अधिकाऱ्याकडे आहे, आम्ही पाठपुरावा करू त्यासाठी.
हं, हं. हं. हं, हं.
पंधरा दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं नियोजन झालेलं नाही, कुठल्याही प्रकारची माहिती आम्हाला देण्यात आली नाही.
हं.
महत्त्वाचा विषय आहे. आता गंभीरता जर त्या विषयाची नसेल, याच्या अगोदर ज्यावेळी आम्ही उपोषण झालं या ठिकाणी त्यावेळी आम्ही तुम्हाला ओरडून हेच सांगत होतो की या ठिकाणी मनुष्यहानी होण्याची संभव संभावना आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याची दखल घ्या.
हं.
कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही म्हणून तो मनुष्यहानी झाली. त्याच वेळी उपोषणाच्या नंतर हत्ती पक-, पकड मोहिमेचा प्रस्ताव गेला, त्याच्या अगोदर कुठलाही प्रस्ताव हत्ती पकड मोहीम संदर्भात गेलेला नव्हता, बरोबर ना?
तर आपण दौरा केला होता. आणि बरं. हं.
आम्ही जे उपोषणाला बसलो त्यावेळी ओरडून ओरडून पुन्हा पुन्हा आम्ही तेच सांगत होतो की या ठिकाणी हत्तीचा वावर जास्त प्रमाणात वाढलेला आहे. अगोदर रात्रीचेच फक्त हत्ती येत होते, आता दिवसा ढवळ्या हत्ती येत आहेत. कुठेतरी शाळेची मुलं इकडे तिकडे त्यांची नेहमी रेलचेल सुरू असते, शेतकरी आपल्या शेतात जात असतात आणि काजू ऐन काजूच्या हंगामामध्ये अजून हत्ती आल्यामुळे शेतकरी भयभीत झालेले होते. बऱ्याचशा लोकांनी शेती त्या काजूच्या बागायतीमध्ये जाणं सोडलेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडे नमूद केल्यानंतर शेवटी अपघात झाला, एक डेथ झालीच आणि हेच आम्ही ओरडून सांगत होतो.
हं.
आता दोन महिन्याच्या काळामध्ये सी सी एफ साहेबांना एकदाही आठवलं नाही की या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांना वस्तुस्थिती काय आहे ते सांगणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं आम्हाला.
हं.
फक्त आम्ही आंदोलन करणार आणि तुम्ही येणार हा भाग नाहीये, परंतु शे-, याची इत्थंभूत माहिती शेतकऱ्यांना देणं अपेक्षित होतं, यायला पाहिजे, जबाबदारी आहे ना त्यांची.
हं. नाही, म्हणून तर मला एक पंधरा दिवसापूर्वी सरांनी पण पाठवलं होतं, डी सी एफ सरांनी, की ज्या ज्या काही अपडेट आहेत त्या माहिती देण्यासाठी.
आता तुम्ही बघा विचार करून ह्या गोष्टीमध्ये असंच निष्पन्न होतंय की पूर्णपणे कागदी घोडे नाचवणं आणि वेळकाढी धोरण याच्यामध्ये दिलेल्या मुदत दिलेली मुदत जी आहे हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात दिलेली मुदत आहे ती संपली तर हत्ती पकड मोहीम हा विषय संपला.
हं. हं.
दोडामार्ग तालुक्यात हत्ती पकड मोहीम आणि प्रतिबंधक उपाययोजना राबवणे यासाठी
आंदोलने, उपोषणं झाली, मात्र वन विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहे. मोर्लेमध्ये हत्तीमुळे बळी गेलेला होता आणि त्या ठिकाणी स्वतः पालकमंत्री महोदयांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात जी परवानगी हो हवी होती ती परवानगीसुद्धा मिळवलेली आहे आणि त्या परवानगीची मुदत ही तीस जूनपर्यंत आहे. परंतु वन विभागाकडून हत्ती पकडण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या हालचाली या ठिकाणी होताना दिसून येत नाही आहेत. त्यामुळे मागच्या आठवड्यामध्ये प गेल्या पंधरा दिवसाच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी हत्ती पकड मोहीम संदर्भात योग्य ते निर्णय व्हावा या संदर्भात चर्चा केली होती. मात्र पंधरा दिवस उलटून सुद्धा आणि हत्ती पकड मोहीमच्या आदेशाला आता जवळजवळ दोन महिने पूर्ण होत आहेत, परंतु वन विभागाकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली गेलेली नाही आहे. म्हणून या ठिकाणी जोपर्यंत वन विभागाकडून आपली भूमिका स्पष्ट होत नाही की या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये हत्ती पकड मोहीम होणार किंवा नाही याबाबत भूमिका जाहीर होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी या त्यांच्या कार्यालयामध्ये हा ठिय्या आंदोलन चालू राहणार आहे.
देवगड येथे वारंवार भुरट्या चोरीच्या घटना घडत असून देवगड सडा येथे रविवारी रात्रीच्या सुमारास नगरपंचायतीच्या समोरील बंद घरामध्ये चोरीचा प्रयत्न करण्यात आला. चोराने कुलूप तोडून घरात प्रवेश करून चोरीचा प्रयत्न केल्याचं येथील प्रत्यक्षदर्शी अनिल खडपकर यांनी सांगितलंय. पाहूयात.
आमच्या इथे भाडोत्र्यांच्या इथे काल रात्री चोरी करण्याचा प्रयत्न केला गेला. रूमचं कुलूप तोडलं चोराने आणि आतमध्ये जाऊन सामानाचे अस्ताव्यस्त पसरवून टाकलं आणि चोरीचा प्रयत्न केला. वारंवार ह्या गल्लीतून चोर अशा प्रकारे येरझाऱ्या करत असतात, तरी प्रशासनाने आणि पोलिसांनी यावर ठोस कारवाई करून त्यांच्यावर योग्य ते गुन्हे दाखल करून त्यांना योग्य प्रकारे समज द्यावा आणि ह्या गंभीर बाबीचे विचार करावा, असं आमच्या स्थानिक लोकांचं किंवा ह्या एरियात राहणाऱ्या लोकांची मागणी आहे. यापूर्वीही इथे चोरट्याने अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या चोऱ्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही चोऱ्या त्याने सक्सेसफुल सक्सेसफुल पण केलेल्या आहेत. जसं की ब्रह्मकुमारीच्या इथून त्याने ऑल्टोचे ऑल्टो कारचे टायर चोरीला नेले आहेत. सहस्त्रबुद्ध्यांच्या इथून मोटरसायकलच्या चाक चोरीला नेलेले आहे. तसेच देवगडमध्ये काही वाहनं त्याने चोरलेले आहेत, जसे स्कूटर किंवा बाईक्स. अशा प्रकारे वेगवेगळ्या चोऱ्या त्याने ऑलरेडी केलेल्या आहेत आणि आता ते घरफोडीकडे वळलेले आहेत. तरी याबाबत पोलिसांनी गंभीरपणे विचार करून त्या चोरट्यांना पकडून योग्य ते शासन करावं, अशी आमच्या येथील सर्व स्थानिक लोकांची आणि ग्रामस्थांची मागणी आहे.
हा, अं, काय गंमत झाली, कुत्रे भोकायला लागले. त्यामुळे अं, मी उठलो, उठल्यानंतर बाहेर आलो, लाईट लावली. लाईट लावल्यानंतर एक माणूस मला अर्ध्यावरनं इथं इकडे येतोय दिसला आणि नंतर एक अर्ध्या तासाने तो रिटर्न आला. त्यावेळी पण कुत्रे भोकायला लागले, त्यावेळी पण मी बाहेर आलो, बघतो तर मग त्याचा पाठलाग केला, धावलो थोडा, त्यानंतर तो माणूस पळून गेला. आणि नंतर मी मग गाडी स्कूटर काढली घरातली आणि तरी पण मी त्याला बघून आलो तर जवळपास कुठे दिसला नाही. तसंच प्रशासनाने किंवा मग पोलिसांनी ह्या प्रकरणाची अं, चांगल्या ह्याने तपासणी करून असे वारंवार इथे प्रकार घडत असतात. पावसाच्या दिवसात तर हे अधरून होत, म्हणजे जाणून बुजून हे केले जातात, तर ह्याचा प्रशासनाने बंदोबस्त करावा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. देवगड तालुक्यातून तीन लाखांचा अवैध खत साठा जप्त, विक्रेत्यावर गुन्हा दाखल. प्रवीण गवस यांचं आंदोलन स्थगित, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी होणार चर्चा. आणि मोसमी वारे एकाच जागी स्थिरावले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad Live. धन्यवाद.